ज्या महिलांना बाळ होत नाही त्यांना वेगवेगळ्या नावानं हिणवलं जातं, जसे की वांज, वांझोटी. पण त्या महिलेला हे ऐकताना किती त्रास होत असेल याचा आपण कधी विचार केलाय का? एकट्या महिलेवर आपण सगळं खापर फोडतो, परंतु यासाठी फक्त बाईच नव्हे तर पुरुषही तितक्याच प्रमाणात जबाबदार असतो. आज आपण याच अत्यंत महत्त्वाच्या आणि समाजात अजूनही दुर्लक्षित असलेल्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय म्हणजे infertility. आजही अनेक घरांमध्ये मूल होत नसेल तर बोट सरळ स्त्रीकडे उठवली जातात. पण infertility म्हणजे फक्त स्त्रीमध्येच दोष असतो हे पूर्णपणे चुकीचं आहे. मूल होणं ही खरं तर दोघांची जबाबदारी असते आणि ते न होणं हेही दोघांचंच मिळून कारण असू शकतं. आज आपण आधुनिक वैद्यकशास्त्राच्या युगात जगतोय, पण आपले विचार अजूनही जुनाट का? वैद्यकीय संशोधन याबाबत काय माहिती सांगतं हे माहिती आहे का? 30 ते 40% प्रकरणांमध्ये पुरुषांमध्येही प्रजनन संबंधित समस्या असतात. 30 ते 40% प्रकरणांमध्ये स्त्रीमध्ये समस्या असतात आणि उरलेल्या 20% दोघांमध्येही काही ना काही कारणं असतात. कधी लाईफस्टाईल, कधी स्ट्रेस, कधी अनुवंशिक कारणं. मग तरीही हा दोष एकट्या स्त्रीवरच कसा? कोणत्याही जोडप्याला मूल होत नसेल तर दोघांनीही तपासण्या करायला हव्यात, तेही समान जबाबदारीनं, एकमेकांवर विश्वास ठेवून. infertility हे एक आजारासारखं आहे आणि लाज वाटण्याची तर मुळीच नाही. आपण विचार बदलला तर समाज बदलेल. स्त्रीला दोष देणं थांबवा, कारण ती एकटीच जबाबदार नाहीये. हा मेसेज योग्य वाटला असेल तर प्लीज शेअर करा. कदाचित तुमच्या शेअरमुळे कोणाचा तरी आत्मविश्वास टिकून राहील. पुन्हा भेटूया अशाच एका समजून घेण्यासारख्या विषयाबरोबर. धन्यवाद.